सलग तिसऱ्या दिवशी अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन. अमित शहांनी देशाची माफी मागून गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा. सर्वच समाज घटकातून निदर्शने. बाबासाहेब आंबेडकरांचा संसदेत अपमान केल्याप्रकरणी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात राज्यभरात मोठी आंदोलने केली जात आहेत. बुलढाणा जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन केले जात आहे. अमित शहा यांनी बाबासाहेबांचा अपमान केल्याप्रकरणी त्यांनी देशाची माफी मागून गृहमंत्री पदाचा राजीनामा देण्याची मागणी यावेळी करण्यात येत आहे.
ते काय नेमकं आंदोलन केलं आज आणि कशासाठी होतं?
आंदोलन याच्यासाठी होतं की बेताल वक्तव्य ते करून राहिलेले आहे. त्यांना असं वाटतं की आम्हाला कोणी विरोध राहिलेला नाही आणि बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं ते कोणी एका जाती धर्मासाठी नाही, सर्वांसाठी, भारतातल्या प्रत्येक तळागाळातल्यापासून तर उच्चपर्यंत सगळ्यांसाठी त्यांनी लिहिलेलं आहे. आणि असं संविधानाचा अपमान आणि बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्याला कदाही माफी करू नये अशी मला विनंती. दुसरं असं की संविधानामध्ये महिलांना सुद्धा तेवढेच अधिकार दिलेले आहेत जेवढे पुरुषांना तेवढे, आणि यांच्या या मनुस्मृतीमुळे महिलांचे अधिकार तसेच बाकी तळागाळातल्या लोकांचे अधिकार डावलण्याचा ते प्रयत्न करीत आहेत. त्यांना ही लोकांनी, आपल्या लोकांनी सर्वांनी एकजूट होऊन त्यांना धडा शिकवलाच पाहिजे. धन्यवाद.
देशाचे मंत्री अमित शहा यांनी सर्वोच्च, ज्याला आपण पवित्र असं लोकशाहीचं घर मानतो, अशा सभागृहामध्ये जे वक्तव्य केलं बाबासाहेबांच्या विषयी ते अतिशय निंदनीय आहे. त्यांनी मनुस्मृतीला स्मरून हे वक्तव्य केलेलं आहे असं मी मानतो. त्यांनी इतकं घृणास्पद बोलणे आणि लोकसभेमध्ये ते सुद्धा अभिप्रेत नाही. अशा व्यक्तींनी तात्काळ स्वतःच्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा व या देशातील सर्व जनतेची व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माफी मागावी अशी आमची आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी आहे. ती आम्ही करू आणि यासाठी जर मान्य नाही झाली तर वेळोवेळी आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरू. हे कार्य सर्व आम्ही विरोधक म्हणून करू.
काय नेमकं आज आंदोलन khamgaonमध्ये करणार?
अमित शहानी जे वक्तव्य केलं आहे, खरोखर त्यांच्या मनामध्ये जे आहे संविधान बदलणे, त्याची सुरुवात संसदेमध्ये यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करून सुरुवात केली असं मानतो. परंतु या देशातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो काही अनुयायी आहे तो हे कदापि होऊ देणार नाही. आज तुम्ही बघताय की संपूर्ण देशामध्ये अमित शहाच्या विरोधामध्ये आणि या NDA सरकारच्या विरोधामध्ये लोक रस्त्यावर उतरलेली आहेत. त्यांना या ठिकाणी जातीय दंगली घडवणे आहेत आणि संविधान बदलवण्याचा हा पहिला प्रयोग त्यांनी या ठिकाणी केला आहे. आमची मागणी आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचं सांगतात की आमच्या देशामध्ये जगाच्या पाठीवर सांगतात, तर जर ते एवढे चांगले आहेत तर त्यांनी अमित शहाचा राजीनामा घेतला पाहिजे आणि त्याला घरी बसवलं पाहिजे आणि त्याला कडक शिक्षा केली पाहिजे.
काय या आंदोलन साध्य करायचं?
संसदेमध्ये 75 वर्ष पूर्ण झाल्यामुळे देशाच्या संविधानाच्या विषयी चर्चा आयोजित केली होती आणि ती इंडिया आघाडी सरकारने घडवून आणली. त्या दरम्यान चर्चा होत असताना अमित शहा या देशाचे गृहमंत्री यांनी बाबासाहेबांच्या प्रती चर्चेदरम्यान अतिशय असूया असलेलं आणि त्यांच्या मनातील जो काही बाबासाहेबांविषयी असलेला जो तिरस्कार आहे तो त्यांच्या वक्तव्यातून बाहेर आला. त्यांनी संसदेमध्ये कितीही चांगली डिबेट केली असेल, कुणालाही त्या ठिकाणी प्रतिपक्षाला धारेवरती धरलं असेल, परंतु शेवटच्या क्षणी बाबासाहेबांच्या प्रती त्यांची असलेली जी घृणा जी आहे ती उफाळून आली आणि ती त्यांनी मांडली. तर आमचं म्हणणं हेच आहे की बाबासाहेबांचं केवळ नाव घेण्यासाठी, राजकारणाच्या वापरासाठी तुम्ही त्या चर्चेदरम्यान इतर विरोधी पक्षाला टार्गेट केलं, परंतु शेवटच्या क्षणामध्ये तुमच्यामध्ये असलेली जी वर्णवर्चस्ववादी व्यवस्था जी आहे ती काही क्षणापुरती उफाळून आणली आणि तुम्ही बाबासाहेबांच्या प्रती अश्लाघ्य असं वक्तव्य केलं. त्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. प्रसंगावधान या ठिकाणी संपूर्ण देशातील जो समाज समूह आहे बाबासाहेबांना मानणारा किंवा या देशाच्या लोकशाहीवरती विश्वास असणारा तळागाळातला समूह त्या अनुषंगाने पेटून उठलेला आहे. वेळीच हे वातावरण शांत व्हावं यासाठी अमित शहाने तात्काळ राजीनामा द्यावा आणि बाबासाहेबांच्या प्रती असलेली आपली कृतज्ञता व्यक्त करावी अशी जाहीर या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत.
पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका, जर अमित शहांनी म्हणजे राजीनामा दिला नाही, या देशाचे प्रधानमंत्री त्यांच्यावरती जर त्यांनी कारवाई केली नाही तर संपूर्ण राज्यामध्ये आम्ही हे त्यांच्या विरोधातलं आंदोलन आणखी तीव्र करू असं या ठिकाणी सांगतो.